भिंत नसल्यामुळे या वर्षी म्हणजे आता यापूर्वी सुद्धा असा पाऊस येत होता, परंतु एवढं पाणी इथं साचत नव्हतं. आता भिंत तुटल्यामुळे नाही का पूर्ण पाणी त्या आतमध्ये या सोसायटीमध्ये येऊन या तीनशे घराला बाधित करत आहे.
आणि पाणी काढायची काही व्यवस्थित व्यवस्था नाही आहे.
आणि पाणी काढायची काही व्यवस्था केली नाही. इकडे समोर जे मंदिराजवळ एक पुलिया बनवला, त्या पुलियाची भिंत त्यालाही उंच केलेलं आहे, तिथं त्यालाही पाणी काढण्यासाठी कुठंच पाईप वगैरे टाकलेले नाही आहे.
टी व्हीमध्ये पहा बरं, लाईव्ह न्यूज देत आहे का? यांच्याकडे टी व्ही टी व्हीमध्ये पहा बरं, लाईव्ह न्यूज दिसतं.
ह्याच्यामुळं नाही का सोसायटीतल्या प्रत्येक जवळपास बऱ्याचशा घरामध्ये पाणी घुसलेलं आहे.
इकडे पाऊस असल्यामुळे, पाऊस जोरदार असल्यामुळे इकडे ऑप्शन नाही आहे, जागा नाही जायला, पाणीला पाणी जायला जागा नाही आहे. आणि मागे नाला असल्यामुळे, नाल्याचं पा काम चालू असल्यामुळे नाल्याचं पाणी मंदिरामध्ये येऊन रिटर्न इकडे पाणी येत आहे.
मागे नाल्याचं काम चालू आहे.
आणि ते जो आहे आपला नाला, तो ओव्हरफ्लो असल्यामुळे ते पाणी नाल्यामध्ये येत आहे, नाल्याचं पाणी आमच्या इकडे येत आहे. हे आमचं घर आहे, हे घरामध्ये पाणी शिरलं आहे पूर्ण आमच्या.
काय नुकसान झालं आहे घरात म्हणजे असं काय आता?
आमच्या घरचं नुकसान म्हणजे आमची गाडी बिडीचं नुकसान झालं आहे, आमची गाडी बुडाली आहे.
गाडी घरात हॉलमध्ये पाणी नाही, हॉलमध्ये.
घरामध्ये सोफे बिफे पूर्ण खराब झाले आमचे.
नाही, नुसतं पावसाचं तर पाणी नाहीच आहे. रात्रीपासून जे पाऊस अ, येऊन राहिलेला आहे. पण सकाळी आम्ही जेव्हा माझ्या वाईफला मी ऑफिसमध्ये सोडायला निघालो तर एवढं पाणी नव्हतं आणि पाऊस थांबलेला आहे. पण नाल्यामध्ये जो पूल पूर आलेला आहे तो पूरचं पाणी इकडे डायव्हर्ट केला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे अ, आम्ही आमच्या घराकडे जाऊ शकत नाही, कारण रोडाने तिथे जातपर्यंत पा जवळपास कमरेपर्यंत पाणी आहे आणि साप वगैरे अशा ज्या जनावर आहे त्यांच्या थोडा धोका असल्यामुळे मी घरापर्यंत जाऊ शकत नाही. माझी फॅमिली घरामध्ये अडकलेली असल्यामुळे.
मी गणेशधाम अ, सत्यम सोसायटीचा रेसिडे रेसिडेन्शियल आहे. आमच्या घरासमोर पूर्ण पाणी आमच्या घरामध्ये
नागपुरी माणूस भाऊ.
जमा होऊन पाणी घरामध्ये घुसून राहिलं, कारण की समोर एक पूल बनवलेला आहे कॉर्पोरेशननी आणि त्या पुलाची पाणी निकासीसाठी काहीच व्यवस्था केलेली नाही आहे. अंडरग्राऊंड पाईप नाही टाकलेला आहे, पूल उंच करून दिला आहे, त्याच्यामुळे घरं खाली आलेलं आहे आणि सर्वांच्या घरामध्ये पाणी घुसत आहे. तर एकदम अ, वातावरण असं झालं की घरासमोर एक नदी साचलेली असं असं वातावरण तयार झालेलं आहे. अशा वेळेस आम्ही काय करावं आता, कुठे जावं आम्ही?
काय काय नुक
तर हे प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे आणि हे जे पुलाचं काम केलं याच्यामध्ये पाणी निकासीची व्यवस्था व्हायला पाहिजे. हा हर वर्षी प्रॉब्लेम आहे. याच्या पहिले एकदा आलं आणि आमच्या घरामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. एक साधारणतः किती वर्ष पहिल्याची गोष्ट आहे, पाच सात वर्ष पहिल्याची गोष्ट आहे. असाच पाऊस आला होता आणि घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तर माझी प्रशासनाला कळकळून विनंती आहे की त्यांनी पावसाळ्यामध्ये हे निकासीची व्यवस्था करा आणि पुलाचं जे काम केलेलं आहे त्याचं चांगल्या प्रकारे नियोजन करावं, एवढी माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.